तशी आमची बॅच खूप हुशार होती.
वर्गमैत्रिणींचा निश्चितच डबल आधार आहे, कारण तर मी चौथीला असताना दहावीचा पेपर दिला होता. आरजी सर आहे ना का पोटाला पिळायचे.
94 बॅचमुळे एकत्र बांधण्याची संघटन कौशलता आहे, असं कोणत्याही बॅचमध्ये अगोदरच्या घडलेली नाही आहे.
जिथं जिथं जातो तिथं मी हायस्कूलमधल्या सर्व शिक्षकांचं नाव सांगतो. हे जे बळ आहे, काही काळ तरी असताना एक अधिकारी म्हणून मी बेळगावमध्ये काम केलो, 6 वर्ष केंद्रप्रमुख काम केलो आणि हे सगळं जे श्रेय आहे ते आमच्या सगळ्या शिक्षकांचं आहे.
कागज की कश्ती थी, नदी का किनारा था. कागज की कश्ती थी, नदी का किनारा था. खेलने की मस्ती थी, दिल ये आवारा था. खेलने की मस्ती थी, दिल ये आवारा था. कहाँ आ गए हम इस समझदारी की दलदल में दोस्तों. वो नादान बचपन ही बहुत प्यारा था, वो नादान बचपन ही बहुत प्यारा था.
या खड्यावरनं ती कबड्डी खेळायची, खो खो खेळायची, पडायची, गुडघं फोडून घ्यायची. हे सगळं बघितलं की वाटतं ते जीवन खरोखर काय होतं, लाख मोलाचं होतं.
विक्रम एज्युकेशन सोसायटीचा जो इतिहास आहे त्या इतिहासामधलं कापशेसर नावाचं एक वादळ आहे होतं, ते वादळ आम्ही अभ्यासलेलं आहे आणि म्हणून तुमची ओळख झालेली आहे, म्हणून मी नमस्कार केला.
या माणसाच्या दुनियेत खरं नुसतं खरं असून भागत नाही, तर खऱ्यासारखं दिसावं लागतं. दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं हे अर्ध सत्य आहे. संपूर्ण सत्य असं आहे की आपण जसे असतो अगर कधीच नसतो तसं आपण असावं, इतरांनी त्यावर फसावं यासाठी जो अजन्म धडपड करतो त्याचं नाव माणूस, त्यातला मी नाही.
आज अविनाश कांबळेसारखा मुलगा उभा राहिला या शाळेनं असा एक आदर्श शिक्षक या गुरुजनांनी आमच्या समाजाला दिलेला आहे.
या ठिकाणी हे जे ज्ञान मंदिर आहे या शाळेला कधीही विसरू नका, ही माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे.
या ठिकाणी जसं गुरूंचा सन्मान इथे या ठिकाणी आमचा सन्मान केला, तसं तुमच्या मुलांना सुद्धा आवर्जून सांगा की तुमच्या गुरूंचा तुम्ही सन्मान करा.
चला ठीक आहे.
Hurray! Hurray!